माझं सतरा वर्षानंतर गाणं चाललं. लाल दिवा नाही ऐकत आता कोणी. सासऱ्याचं गाणं म्हणून सांगतोय फुकट बसून. भारत दादा, मी आज त्या भगवान रोकडेचं ऐकणार आहे, सगळं नवीनच गाणं म्हणणार. अरे कमाला झाली ना स्वप्नात आली. फरमायचे सुभाष भालेराव, लय लांब लांब गाणं ऐकायचो माझं. मग कमाला झाली ना स्वप्नात आली. स्वप्नातली बात बोलतोय मी. कमाला झाली ना स्वप्नात आली. तिकडे तिकडे बोलू. कमाला झाली ना स्वप्नात आली. राणी मुखर्जी नटी, राणी मुखर्जी नटी. बर का, कमाल झाली ना स्वप्नात आली. कोण? संग्राम कदम, जयराम कदम, जयराम कुठे गेला तो? रमेश भाऊ साळवे, प्रतीक सुरेश देसाई, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष उपाध्यक्ष मावळ तालुका यांच्या वतीनं पाच हजार रुपये आले. कारण कमाल झाली ना स्वप्नात आली. राणी मुखर्जी नटी, ती राणी मुखर्जी नटी, राणी मुख स्वप्नात. बंधूनो, सतरा वर्षापूर्वी मी गायलं गाणं आणि आता सतरा वर्षाची पोरगी लाखोनी रील. सतरा वर्षापूर्वी गाणं गायलं आणि आता सतरा वर्षाची पोरगी कमाल झाली ना स्वप्नात आली.
राणी मुखर्जी नटी, राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली. सरपंच पार्थ यादव यांच्या वतीनं पाचशे रुपये आले. हे गाणं आहे ना, हे गाणं असे गाणे व्हायचे इथं, पण गुरुजी गेल्यावर व्हायचे, गुरुजी असताना होत नव्हते. मी सरळ म्हणत त्यांना हाकला सगळं. राणी मुखर्जी नटी, राणी मुखर्जी नटी. अरे खरंच यार तुमच्यासाठी. अरे राणी मुखर्जी नटी, राणी मुखर्जी नटी, आणि त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली. आहा! ओसरडे गावचे युवा उद्योजक अभिषेक भाऊ गायकवाड, प्रेम गायकवाड यांच्या वतीनं पाचशे रुपये आलेत का? त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं. आहा! कितीतरी वर्षानंतर मी पहिल्यांदा गुडघ्यावर आलोय, ते बी कामशेत मध्ये. मला बघून हसली गाली,
मला बघून हसली गाली, मला बघून हसली गाली,
मला बघून हसली गाली,
मला बघून हसली गाली, मला बघून हसली गाली.
I love you मला म्हणाली,
I love you मला म्हणाली, I love you मला म्हणाली.
अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
माझ्या जीवाची परवड झाली, माझ्या जीवाची परवड झाली, माझ्या जीवाची परवड झाली.
डबल शिटानं घेऊन नीट,
डबल चितान घेऊन नीट, डबल चितान घेऊन नीट,
अ सरपंच डबल शिटानं घेऊन नीट.
डबल चितान घेऊन नीट, डबल चितान घेऊन नीट.
काय अरे चालवली फटफटी, फटफट फटफट फटाक, चालवली फटफटी, चालवली फटफटी, आणि त्या नटीनं मारली मिठी मला त्या. आ घा घा.
अ! ऐका, वाईट काहीच नाही. मी दावलं तिला माथेरान,
मी धावलं तिला माझे रान, मी धावलं तिला माझे रान, मी धावलं तिला माझे रान.
मी कुठं कुठं दावलं? सपनात. बघा कुठं सपनात. मी दावलं तिला माथेरान,
मी धावलं तिला माझे रान, मी धावलं तिला माझे रान.
खंडाळ्यात उंच ठिकाण.
खंडाळ्यात उंच ठिकाण, खंडाळ्यात उंच ठिकाण, खंडाळ्यात उंच ठिकाण.
लोणावळ्यात राहता, खंडाळ्यात उंच ठिकाण बघितलं का? खंडाळ्यात उंच ठिकाण,
खंडाळ्यात उंच ठिकाण, खंडाळ्यात उंच ठिकाण, खंडाळ्यात उंच ठिकाण.
आजूबाजूला नव्हतं कोण, आजूबाजूला नव्हतं कोण, असे जवळ घेऊन,
जवळ घेऊन शान, अशी जवळ घेऊन शान, अशी जवळ घेऊन शान.
अरे माझ्या मतानं ना हळू हातानं,
माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं,
माझ्या मतानं ना हळू हातानं
माझ्या मतानं हळू हातानं, माझ्या मतानं हळू हातानं.
धरली तिची हनुवटी. लुलू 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 लुलू. प्रेमाने नाही का, प्रेमाने धरली तिची हनुवटी. कुठं त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली, नटीनं मारली. अ! अ! तू रील बनवला का ह्याच्यावर? ए बेबी, तू रील बनवला ह्याच्यावर? ऐका, दत्ताशेठ यादव सरपंच यांच्या वतीने एक हजार रुपये आणले का? त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली. ए!
आदेश रोकडे आणि आबी रोकडे यांच्या वतीनं पाचशे रुपये आलेत का? तिच्या डोळ्याला गॉगल काळा.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, तिच्या डोळ्याला गॉगल काळा, तिच्या डोळ्याला गॉगल काळा.
ह्यो बी गोग- ह्यो बी गॉगल घेतोय आज. तिच्या डोळ्याला गॉगल काळा.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, तिच्या डोळ्याला गॉगल काळा.
गावठी गडी मी साधा भोळा.
गावठी गडी मी साधा भोळा, गावठी गडी मी साधा भोळा.
तिनं केला लाडीक लाडीक चाळा, केला लाडीक लाडीक चाळा, मला हळूच मारला डोळा.
मला हळूच मारला डोळा, मला हळूच मारला डोळा, मला हळूच मारला डोळा.
मग जुगाड जमलं, खेळात रमलं.
जुगाड जमलं, खेळात रमलं, जुगाड जमलं, खेळात रमलं.
मग केले आम्ही फटफटी, केले आम्ही खटपटी, पण त्या नटीनं मारली मिठी मला. आ हा हा अ. आ. गीताचा शेवट. पंधराच मिनिट राहिले आपल्याकडे आता. काय सांगू र गोविंदा,
काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा.
कोणता रे? काय सांगू र गोविंदा,
काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा.
गोविंद गाडे म्हणतात, काय सांगू र गोविंदा,
काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा.
तिनं दावली फिल्मी आता.
तिला धावली फिल्मी आता, तिला धावली फिल्मी आता.
थांब. श्रीकांत जाधव सात्या अध्यक्ष, पाचशे रुपये. तुला नाते येतं नाही नाते? अरे इथं लय जण आहेत. काय सांगू र गोविंदा,
काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा, काय सांगू र गोविंदा.
तिनं दावली फिल्मी आता.
तिला धावली फिल्मी आता, तिला धावली फिल्मी आता, तिला धावली फिल्मी आता.
लय झाली माझ्यावर फिदा, लय झाली माझ्यावर फिदा. कधी तवा.
कवा लय झाली माझ्यावर फिदा, मग म्हटली मला अलविदा.
मग म्हटली मला अलविदा, मग म्हटली मला अलविदा, मग म्हटली मला अलविदा.
सपान शेवटी ना सपान ठरलं.
शेवटी सपान ठरलं, सपान शेवटी सपान ठरलं.
सपान आहे. जनहित चॅरिटेबल ट्रस्ट, पत्रकार सचिनजी कांबळे साहेब यांच्या वतीनं पाचशे रुपये आले. कोणाकडं? ग्रामपंचायत सदस्य वसंत कांबळे साहेब यांच्या वतीनं सप्रेम भेट पार्ट्यावर धन्यवाद. सपान शेवटी सपान ठरलं.
सपान शेवटी सपान ठरलं, सपान शेवटी सपान ठरलं.
मग गेली निघून ये कटी, गेली निघून ये कटी. पण त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
तुम्ही युट्यूब खोलून बघा, आई बी नाचतील, पोरगी बी नाचतील आणि गाणं आनंद शिंदेच. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला,
आ, आ,
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
गौरव.